नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आपण आता तिसऱ्या भागाला शूट करत आहोत. तिसरा भाग म्हणजे पहिला भाग आपण पाहिलेला आहे फिटल मेडिसिन, दुसरा भाग पाहिलेला आहे त्याची समाजाला काय गरज आहे आणि काय काळजी घेतली पाहिजे. आता तिसरा भाग आपण शूट करत आहोत. तिसऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की या दिव्यांगत्वाचे किती प्रकार आहेत आणि किती प्रकारे हे दिव्यांगत्व येऊ शकतं, त्याच्यातले कॉमन दिव्यांगत्व कोणते आहेत. दुसरी गोष्ट, हे फक्त नात्यात लग्न केल्यामुळेच होतं की दुसऱ्यांना पण होऊ शकतं. हे सगळं पाहताना आणखी एक आनंदाची गोष्ट आम्हाला अशी सांगावीशी वाटते की लातूरमध्ये जिल्हाधिकारी महोदया वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांनी मॅडमला सन्मानित केलेलं आहे की गार्डियन ऑफ लातूर म्हणजे दिव्यांग मुलं जन्मूच नयेत याचा विडा उचललेल्या ज्या डॉक्टर पद्मावती बियाणी मॅडम आहेत त्यांचं आपण पहिल्यांदा अभिनंदन करूयात. तुमचं मॅडम अभिनंदन, तुम्हाला पुरस्कार मिळालेला आहे guardian of city.
Thank you sir. धन्यवाद.
Guardian of city Latur म्हणजे कसं, लातूर शहरामध्ये दिव्यांग मुलं जन्मलीच नाही पाहिजेत असं त्यांनी विडा उचललेला आहे, त्याबद्दल त्यांना तो पुरस्कार मिळालेला आहे. मॅडम, आता आपण चर्चेला सुरुवात करूया. आम्हाला हे सांगा की दिव्यांग मुलं किती प्रकारचे जन्म होतात त्याच्यातून. दुसरी गोष्ट जे आता आपण मगाशी म्हणालो की फक्त नात्यात लग्न केल्यामुळेच होतं की मग नॉर्मल कपल्सला पण होतं?
बरोबर. तर अ, दिव्यांग मुलं जे असतात ते वेगवेगळ्या प्रकारचे असतात. जे काही दोष आहेत त्याच्यानुसार त्याच्यामध्ये दिव्यांगत्व दि- अ, किंवा व्यंगत्व येतं.
बरोबर.
आता अ, काही दोष असतात ते अ, मेंदूमधले दोष असतात, काही दोष असतात ते नसांमधले दोष असतात, मसल्स मधले दोष असतात किंवा अनुवंशिक जे दोष आपण म्हणतो, तर अनुवंशिक म्हणजे गुणसूत्राच्या आधारावरचे दोष आहेत ते.
हो.
गुणसूत्र जे आहेत आपले, आपल्यामध्ये तेवीस जोड्यांमध्ये गुणसूत्र असतात सगळ्या लोक सगळ्या माणसांमध्ये.
हो.
आणि ह्या तेवीस जोड्यांपैकी प्रत्येक जोडी मधलं एक जे आईकडून आणि एक वडिलांकडून येतं.
बरोबर.
तर जसं आपण म्हणलं की नात्यात लग्न आहे किंवा आईचं वय वाढतंय त्याच्यामुळे गुणसूत्राचे दोष होतात हे खरं आहे.
हो. हो.
पण आईचं वय कमी आहे म्हणून तिला नाही होणार असं नाही, किंवा लग्न नात्यात नाहीये त्याच्यामुळे नाहीच होणार असंही नाही. त्या ल- नात्यातील लग्नामध्ये जास्त कॉमनली होतं, पण नॉर्मलीही हे होऊ शकतं.
हो.
कारण काय की आपल्यामध्ये जे मी तुम्हाला म्हणले की गुणसूत्र हे जोड्यांमध्ये असतात, तसंच प्रत्येक काम करण्यासाठी शरीरामध्ये एक वेगळी जीन्स असते किंवा जणूक म्हणतात त्याला.
हो. बरोबर. बरोबर.
तर अ, अचानक एखादा कपल जर असेल तर एखाद्या जीन्स किंवा जेनेटिक डिसऑर्डरचं कॅरियर राहू शकतं.
हो.
कॅरियर म्हणजे ते चांगलं असतं, पण त्याच्यामध्ये एक अर्धा दोष असतो जीन्सचा, ज्याच्यामुळे तो कॅरियर राहतो.
बरोबर.
आणि योगायोगाने जर म्हणजे मुलीचं आणि मुलाचं किंवा हजबंड वाईफचं एकच दोष असलं तर त्यांच्यामध्ये गुणसूत्राचे दोष होण्याची शक्यता जवळपास पंचवीस टक्के असते, जे कॉमन गुणसूत्राचे दोष आहेत ते.
हो. अच्छा.
आणि दुसरं एक जे आजार आहे त्याला डाऊन सिंड्रोम म्हणतो. डाऊन सिंड्रोम म्हणजे काय की जे शेहेचाळीस गुणसूत्र आपल्यामध्ये असतात त्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा असतो, म्हणजे त्यांच्यामध्ये सत्तेचाळीस गुणसूत्र असतात.
ओके. अच्छा.
आणि डाऊन सिंड्रोमचं जे रिस्क आहे ते प्रत्येक महिलेला डाऊन सिंड्रोम होण्याची शक्यता आहे. म्हणजे प्रत्येक जी प्रेग्नंट वुमन आहे त्यांच्या बाळाला डाऊन सिंड्रोम होण्याची शक्यता असते.
हो. बरोबर.
त्याच्यासाठी आपण काय खबरदारी घेतली पाहिजे की तिसऱ्या महिन्यामध्ये एक सोनोग्राफी असते, त्याला एनटी स्कॅन म्हणतात.
हो. ओके.
आणि तेव्हाच आपण एक आईच्या ब्लड मधलं टेस्ट करतो, त्याला डबल मार्कर म्हणतात.
हो.
आणि एनटी स्कॅन आणि डबल मार्कर जोडून आपल्याला डाऊन सिंड्रोमचा रिस्क काढता येतो.
अच्छा.
आणि हा रिस्क जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के करेक्ट असतो. तर ह्या ही जर प्रोसिजर सगळ्या महिलांनी फॉलो केली की तिसऱ्या महिन्यामध्ये सोनोग्राफी आणि डबल मार्कर केलं तर आपण जे डाऊन सिंड्रोम नावाचा आजार आहे किंवा त्याच्यामुळे मती होणारं जे मतिमंदत्व आहे ते आपल्याला टाळता येईल.
ओके. दर्शक मित्रांनो, मॅडमनी सांगितलं की काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. आता आपण मॅडमला दुसरा प्रश्न विचारूयात की मॅडम, आता हे आपण पाहिलं की नात्यात लग्न केलं तरी होऊ शकतं, जास्त पॉसिबिलिटीज आहे, आणि नात्यात नाही लग्न केलं तरी होऊ शकतं, पण पॉसिबिलिटी कमी आहेत.
जास्त पॉसिबल तरी थोडी कमी.
तर आता आम्हाला एक ह्याची माहिती सांगा की हे सगळं टाळायचंय आपल्याला किंवा तर त्याच्यासाठी सुरुवात कशी केली पाहिजे?
ऍक्च्युली हे जे वेस्टर्न कंट्रीज आहे किंवा पश्चिमात्य देश आहे त्यांच्यामध्ये असं कंपल्सरी आहे की जर का एखाद्या जोडप्याने लग्न करण्याचं ठरवलं तर त्यांची एक गुणसूत्राची टेस्ट होते.
हो. ओके.
जसं मी तुम्हाला म्हणलं ना की आपण कुंडली जोडतो, तर त्याच्यापेक्षा ते काय करतात की दोघांचं रक्ताची तपासणी करतात, ज्याच्यामुळे काय होतं की जे कॅरियर आहेत किंवा जसं जेनेटिक डिसऑर्डरचं एक कॅरियर जीन किंवा फिफ्टी पर्सेंट जीन जे कॅरी करतात ते आपल्याला लक्षात येतात.
हो. हम्म. हो. अच्छा.
आणि त्याच्यामुळे त्यांना कुठल्या कुठल्या प्रकारचे आजार होण्याची शक्यता आहे ते त्यांना आधीपासूनच माहिती असतं.
शक्यता आहे.
आपल्याकडेही या सगळ्या गोष्टीचं इझिली सगळ्यांपर्यंत पोहोचाव्या ही म्हणजे खूप गरजेची गोष्ट आहे.
हो.
कारण आपण म्हणतो की टेस्ट थोडे महाग आहे, पण जेव्हा एखादा दिव्यांग बाळ सांभाळण्याची वेळ येते ना, मग त्याचं जे खर्च आहे किंवा शारीरिक मानसिक जे काही त्रास आहे ते त्याच्यात कितपत टक्क्याने जास्त असतं.
पेक्षा जास्त. बरं.
दर्शक मित्रांनो, मॅडमनी सांगितलं की दिव्यांग मूल जन्मलं नाही तरच चांगलं आहे. जन्मलं तर त्याच्या आई वडिलालाही त्रास आहे, त्याच्या कुटुंबाला त्रास आहे, त्या मुलाला त्रास आहे. त्यामुळे दिव्यांग जन्मच नाही, त्याच्यासाठी मॅडम आज रात्रंदिवस काम करत आहेत. तर मॅडमचं आपण समृद्ध व्यापार परिवाराच्या वतीने आभार मानूया आणि तुम्ही सगळ्यांनी ती टेस्ट करायचीच आहे. नवीन जोडप्यांना विनंती आहे की प्रत्येकाने ती टेस्ट करावी आणि ज्याच्यामध्ये तुमचं बाळ दिव्यांग जन्मणार नाही याची काळजी तुम्ही आणि डॉक्टर दोघांनी मिळून घ्यायची आहे. तर हा
आपल्याकडे अजून एक हे आहे की म्हणजे आपण काय म्हणतो की अ, बाळ म्हणजे देवाची दिलेली आशीर्वाद आहे, देण आहे.
बरोबर बरोबर राईट
ही गोष्ट अगदी खरी आहे.
हम्म.
पण जे उपचार आहे ते जे जे काही आपल्याला शक्य आहे ते घेण्याची जबाबदारी आपण स्वीकारली पाहिजे.
बरोबर. तर म्हणजे देवाने दिलेली देणगी ही चांगली आणि सुदृढ असली तर कोणालाच त्रास होणार नाही त्याचा. तर देवाने दिलंय म्हणून आपण पदरात घ्यायचंय, तर त्याच्या अगोदर एकदा मॅडमना आपण दाखवावं आणि मॅडमकडनं ते मूल सुदृढ आहे का हे एकदा तपासून घ्या. तपासल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल किंवा हे बाळ व्यवस्थित सुदृढ आहे, मग आपण त्याला जन्माला घालायला काही हरकत नाही. तर मॅडम, आपण आता आपला कुठला मुद्दा राहिला असेल तर आपण आम्हाला एकदा आमच्या दर्शक मित्रांना सांगावं.
अ, आपण एक गोष्ट मला खूप म्हणजे अ, सगळ्यांना बोलू इच्छिते मी की आपण जे कधी कधी आपण डॉक्टरांकडे जातो, आपण आपली पूर्ण हिस्ट्री सांगत नाही, त्याच्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम्स होतात.
बरोबर बरोबर.
आणि माझ्याकडे एक पेशंट आली होती जी अ, जवळपास पाचव्या महिन्याची सोनोग्राफी करत होती आणि सोनोग्राफीत डॉक्टरांनी तिला सांगितलं की बाळ चांगलं आहे.
हम्म. हम्म. हो.
तिचं अर्थात तिसऱ्या महिन्याची सोनोग्राफी झाली होती, तीही चांगली होती.
ओके. हो.
पण अ, ह्या बाईने जेव्हा सोनोग्राफी झाली तेव्हा ते अ, जे सोनोग्राफी करणारा माणूस होता किंवा डॉक्टर होता त्यांना म्हणले त्यांनी की माझे जे भाऊ आहे ना ते विकलांग आहे.
हा. हो.
तो लहानपणी चांगला होता, पण जसं जसं वय वाढत गेला तो असा अंथरुणावरच आहे सध्या.
हम्म. बरोबर. अच्छा.
ही गोष्ट त्या डॉक्टरांनी पिक केली आणि त्यांनी सरळ माझ्याकडे पेशंट पाठवला की मॅडम तुम्ही बघा.
हम्म. वा. हम्म. हम्म.
तर ऍक्च्युली हे जे आहे की तिला तिच्या गायनेकोलॉजिस्टलाही ही गोष्ट माहिती नव्हती आणि तिने सांगितली नव्हती.
माहिती ना.
पण तिने अचानक त्या अ, पाचव्या महिन्याची सोनोग्राफी करताना त्यांना सांगितलं. ऑलरेडी त्यांना वीस आठवडे होऊन गेले होते, त्याच्यामुळे आमच्याकडे वेळाची खूप कमी होती.
ओके.
जसं मी तुम्हाला म्हणले की चोवीस आठवड्यापर्यंत सरकारने मान्य केलेलं आहे की तुम्ही टर्मिनेशन ऑफ प्रेग्नन्सी करू शकता.
कमी कमी वेळ आहे. बिलकुल.
तर आम्ही अ, त्या गर्भातील बाळाची तपासणी केली आणि सायमल्टेनियसली म्हणजे तेव्हाच त्यांचं जे अ, भाऊ होतं, जे कुठेतरी एखाद्या खेडाकडे होतं, खेडा गाव होता, ग्रामीण भागात होतं ते अ, अंबेजोगाईच्या जवळ.
ग्रामीण ग्रामीण भागात राहतात ते. हा. ओके.
तर तिथून आम्ही त्याचं सॅम्पल कलेक्ट केलं.
ओके.
म्हणजे आमच्या टेक्निशियनला तिथे पाठवलं. त्या बाळाचं त्यांच्या भावाचंही सॅम्पल घेतलं आणि गर्भातील बाळाचंही सॅम्पल घेतलं आणि दोन्ही लॅबला बरोबर पाठवून दिलं.
अच्छा. ओके. बरोबर.
तर त्या भावाला एक डुशेन्स मस्क्युलर डिस्ट्रॉफी म्हणून आजार होता.
ओके. हो.
ते आम्हाला लक्षणं सगळे दिसले होते त्यांच्या बोलण्यावरनं, पण आम्ही एक अंदाजा काढला आणि तपासणी पाठवली.
हो. बरोबर.
तर त्याला बरोबर तोच आजार होता आणि पोटातील बाळाला ते नाही आहे ना, ह्याची खात्री करून आम्ही त्या महिलेला मग प्रेग्नन्सी कंटिन्यू करा हे सांगितलं.
वा. हम्म. म्हणजे त्या बाळाला ते नव्हतं.
ते नव्हतं हां, पण होण्याची शक्यता होती.
ओके. हो हो म्हणजे त्याची काळजी घेतली आपण.
कारण तिचा भाऊ होता.
हा, म्हणजे भाऊ असल्यामुळे हिला हिच्या बाळाला ते होऊ शकतं.
होऊ शकतं.
अच्छा.
तर तसंच आहे काही अ, सामाजिक अ, लिमिटेशन्स आहेत. कधी-कधी आपण सांगायला अ, हिचकिचतो, की म्हणजे आपलं जे भाऊ आहे ते प्रॉब्लेम आहे किंवा घरी काही प्रॉब्लेम आहे.
हा हा. बरोबर बरोबर. संकोच वाटतो माणसाला सांगण्यामध्ये.
खूपदा संकोच वाटतं डॉक्टरांना सांगायला, फॅमिली मेंबर्सना सांगायला.
हा. हो.
पण ही जी महत्वाची अ, माहिती जर का त्यांनी नाही दिली आणि जर का तिला तसंच बाळ जन्माला आलं असतं, तर जास्त अवघड झालं असतं.
अवघड होतं. नक्की.
ह्या गोष्टीची खबरदारी प्रत्येक महिलेने घेतली पाहिजे.
दर्शक मित्रांनो, मॅडमनी आता जो महत्वाचा मुद्दा सांगितला की आपली हिस्ट्री, आपला जो इतिहास आहे तो मॅडमला कळाला पाहिजे, तर त्या अनुषंगाने मॅडम ट्रीटमेंट करतील. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे प्रॅक्टिस करणारे जे लोक आहेत, सी ए असेल, वकील असतील, डॉक्टर्स असतील, यांना आपलं सगळं सत्य सांगावं लागतं, तर ते लोक तुम्हाला ट्रीटमेंट देतील. जर चुकीचं जर आपण काही त्यांना सांगितलं किंवा चुकीची किंवा कमी माहिती सांगितली तर त्याचं नुकसान आपलं स्वतःच जास्त नुकसान होत आहे. तर त्यामुळे आपण सत्य माहिती आणि पूर्ण पूर्ण म्हणजे पूर्णच माहिती त्यांना सांगा आणि तुमच्या घरातली पूर्ण हिस्ट्री सांगा, तर तुम्हाला त्या व्यवस्थित ट्रीट करू शकतील. तर एवढं आपल्याला ह्या तीन भागातून लक्षात आलेलं आहे. एवढं लक्षात येऊनही काही आपल्या काही प्रश्न असतील तर आपण मॅडमशी संपर्क करावा. मॅडम लातूरमध्ये असतात. Latur fetal medicine या नावाने त्यांचं इथं क्लिनिक आहे, हॉस्पिटल आहे आणि आपण त्या फिटल मेडिसिनच्या जे आत्ताच्या नवीन टेक्निक आलेल्या आहेत त्या टेक्निक आपण घेऊन आपल्या सुदृढ बाळाला जन्म घालावा. आपलंही बाळ सुदृढ राहील आणि आपला देशही सुदृढ राहील. मॅडम, आपण समृद्ध व्यापारला मुलाखत दिली आणि एवढं सविस्तर आमच्या दर्शक मित्रांना माहिती सांगितली.
फिटल मेडिसिनची डिटेलमध्ये आपण जानकारी ह्या तीन भागातून आपल्याला भेटली आहे. तरीही कुणाला काही शंका असेल तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करावा. Latur fetal medicine centre म्हणून मित्रनगर पोस्ट ऑफिसच्या बाजूला आपलं सेंटर आहे. अ, ह्या फिटल मेडिसिनचा जे फायदा आहे त्यांनी र- सर्व म- लोकांनी जास्तीत जास्त घ्यावा. प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या महिन्यापासून सोनोग्राफी फिटल मेडिसिन कडून करून घ्यावी, जेणेकरून आपण एक सुदृढ बाळ, सुदृढ समाज आणि सुदृढ देश निर्माण करू. मला अ, तुमच्यापर्यंत पोहोचण्याची आणि फिटल मेडिसिन बद्दल जागरूकते करून देण्यासाठी ही संधी दिली, याच्यासाठी मी samrudh vyapar चे परळकर सर यांचे खूप खूप धन्यवाद देते. Thank you.
मनपूर्वक आभार. धन्यवाद.
Thank you sir. Thank you.